नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात अनेक झाडे आणि वनस्पती पूजनीय मानल्या जातात. तुळशी, वड, पिंपळ, केळी यासारखी अनेक झाडामध्ये आणि वनस्पतीमध्ये देवदेवता वास करतात असे मानले जाते. त्यामुळे झाडे लावणे खूप शुभ आहे. झाडे आणि वनस्पती निसर्गाशी संबंधित आहेत. अंगणात झाडे लावल्याने वातावरण शुद्ध तर राहतेच, शिवाय घरातील वास्तुदोषही दूर होतात. पण घराशेजारी दारात लावण्यासाठी झाडे आणि रोपाची निवड करताना काळजी घेणे आवश्यक आहे. कारण सर्व झाडे घराजवळ लावणे शुभ मानले जात नाही. काही झाडे घराजवळ किंवा अंगणात लावणे टाळावेही. घरामध्ये कोणती झाडे आणि वनस्पती शुभ आहे, कोणती अशुभ आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, बेलाचे झाड. अंगणात बेलाचे झाड लावणे खूप शुभ मानले जाते. बेलपत्र हे शिवालाही प्रिय आहे. शिवाला बेलाची पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. बेलाच्या वृक्षावर भगवान शिव वास करतात असे म्हणतात. घराच्या उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे. याशिवाय उत्तर दक्षिण दिशेलाही बेलाचे झाड लावू शकता. अश्वगंधा. घरासाठी अश्वगंधा शुभ मानली जाते. अंगणात अश्वगंधा लावल्याने वास्तुदोष दूर होऊन सुखसमृद्धी येते. आवळा वृक्ष. आवळा वृक्षावर भगवान विष्णूंचा वास असल्याचे सांगितले जाते. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला हे झाड लावल्याने घरात समृद्धी येते. ही झाडे आणि वनस्पती देखील शुभच आहेत. तुळशी, अशोक, नारळ, जास्वंद, केळी यासारखी झाडे आणि रोपे देखील तुम्ही आपल्या अंगणात लावू शकता. या झाडांना शुभच मानले जाते. मित्रो, घरामध्ये कोणती झाडे किंवा रोपे लावू नये, कोणती झाडे अशुभ असतात तेही आता आपण समजून घेऊया. चेरीचे झाड. मित्रो, अंगणामध्ये चेरीचे झाड लावणे अशुभ मानले जाते. या झाडामुळे आर्थिक त्रास होतो. त्यामुळे घराजवळ चुकूनही चेरीचे झाड लावू नका. खजुराचे झाड. खजुराचे झाड अनेक घराच्या अंगणामध्ये असले तरी हे झाड कधी कधी नुकसानीचे कारण बनते. अंगणात खजुराचे झाड असल्यास आर्थिक अडचणी येऊ शकतात. जर तुम्हाला अंगणात खजुराचे झाड लावायचे असेल तर ते घरापासून काही अंतरावर लावा. चिंचेचे झाड. चिंचेचे झाड देखील घरासाठी शुभ मानले जात नाही. या झाडावर वाईट शक्तींचा वास असल्याचे सांगितले जाते. चिंचेचे झाड घनदाट आणि खूप मोठे असते. त्यामुळे जर चिंचेचे झाड असेल तर ते कापू नका. तर त्याच्या आजूबाजूला तुळस, हळद, कडुलिंब किंवा अशोकाची रोपे लावा. त्यामुळे त्याचा वाईट परिणाम कमी होतो.
ही झाडे कलह आणि संकटांना कारणीभूत ठरतात. तर मित्र, ही होती दारात अंगणात कोणती झाडे लावणे शुभ असते आणि कोणती झाडे लावणे अशुभ असते याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.